विकास लाईव्हमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मागील आठवड्यात बहुजन विकास आघाडीचे लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांनी वसई पूर्व पट्टीमध्ये लोकसभेच्या प्रचार दौरा आखून वातावरण निर्मिती केली होती. याचा फायदा वसई पूर्व पट्टीतील कार्यकर्त्यांना प्रचार करताना होत आहे. मग रविवारी चिंचोटी येथील बहुजन विकास आघाडीचे निष्ठावंत कार्यकर्ता शरद भगले यांनी चिंचोटी परिसर अक्षरशः पिंजून काढला. यावेळी त्यांच्याबरोबर लहान थोर, महिला, वृद्ध, तरुण मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. त्यांनी डोअर टू डोअर जाऊन आपल्या शिट्टी या चिन्हाचा प्रचार करून येत्या 20 तारखेला बहुजन विकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार राजेश पाटील यांना प्रचंड बहुमताने विजयी करा असे आवाहन केले. यावेळी त्यांना मोठ्या प्रमाणात नागरिकांचा पाठिंबा मिळताना दिसत होता.